नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
आयकर अधिकारी असल्याची बतावणी करत घरात पुरुष नसताना अज्ञात चार जणांनी एका चहा टपरीवाल्याच्या घरातून 40 ते 45 हजार रुपये लुटण्याची घटना सोमवारी घडली आहे. या प्रकारामुळे गांधीनगरमध्ये खळबळ उडाली आहे. मात्र झंझट नको म्हणून गांधीनगर पोलीस ठाण्यात तक्रार करण्यात आली नाही. तोतया पत्रकाराच्या त्रासाला कंटाळलेले व्यापारी आता तोतया इन्कम टॅक्स अधिकाऱ्यांच्या त्रासात अडकले. यापूर्वी अशा अनेक घटना घडल्या आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की करवीर तालुक्यातील गांधीनगर इथल्या छत्रपती शिवाजी महाराज मार्केट स्टेशन रोडवर एक चहाची टपरी आहे. हा चहावाला सिद्धी सेंट्रल पंचायतच्या मागील बाजूस राहत आहे. सोमवारी सकाळी 8:30 वाजता हा चहावाला घरातून चहाच्या टपरीकडे गेला होता. यावेळी त्याच्या घरी पत्नी आणि मुलगा होते. यावेळी एक महिला आणि तीन अज्ञात व्यक्तींनी आम्ही आयकर अधिकारी असल्याचे सांगत घरात शिरले. तुम्ही टॅक्स भरता का? आम्हाला तुमचे घर तपासायचे आहे. तुम्ही प्रचंड पैसे मिळवलेले आहेत. तुम्ही शासनाचा टॅक्स चुकवून भरपूर पैसे कमवले आहेत, असे म्हणत दरवाजे बंद करून मोबाईल काढून घेत घरातील सर्व साहित्य विस्कटून टाकले. कपाटामधील 40 ते 45 हजार रुपये घेऊन ते पसार झाले. हा प्रकार अर्धा ते पाऊण तास सुरू होता. अचानक घडलेल्या घटनेने पत्नी आणि मुलगा भयभीत झाले होते. चौकशीचा ससेमेरा नको म्हणून संबंधितांनी पोलिसात फिर्याद दिली नाही. ही चहाची टपरी प्रसिद्ध असल्याने घरातून गेलेली रक्कम ही 6 ते 7 लाख रुपयांच्या घरात असून यामध्ये स्थानिक व्यक्तीचा सहभाग असल्याची चर्चा सध्या गांधीनगर बाजारपेठेत सुरू आहे. तक्रार दाखल नसली तरीही वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली गांधीनगर पोलिसांनी या घटनेचा छडा लावून संशयितांना जेरबंद करणे काळाची गरज आहे.